मनसे नेते राजू पाटलांचा शिंदेंवर निशाणा आहे. खोट्यांच्या बैठकीत आम्ही खरं बोलून फसलो, तो टोळीच गद्दारांची आहे, तर ज्यात आम्ही मैत्री केली होती. वर्षभरापूर्वी आम्ही काही लोकांना निवडणुकीत साथ दिली, मात्र त्यांनी आमच्या पक्षासोबत माझ्यासोबत पक्षनेते अमित ठाकरे इतरही काही मतदारसंघात गद्दारी केली. आम्ही त्यांचा प्रचार केला. या गोष्टीला आज एक वर्ष पूर्ण झालं, त्यामुळे असं आता राजू पाटलांनी म्हटलंय.
टाईमलाईन चेक करत असताना सोशल मीडियाची मला गेल्या वर्षीच्या आजच्या दिवशीच्या काही बातम्या दिसल्या. आम्ही काही गद्दारांचा इथे प्रचार केला होता आणि कुठेतरी मनात एक सल आहे माझी, काय राजकारण, मी काय हार्डकोर राजकारणी नाही आहे. काही गोष्टी मी आयुष्यभर विसरणारा नाही आणि काही गोष्टी मी let go करणारा माणूस आहे. परंतु ही जी गोष्ट आमच्या बाबतीत घडलेली आहे, आमच्या पक्षाबाबतीत घडलेली आहे, आमच्या माननीय अमितजी ठाकरे असतील किंवा माझ्या इथे किंवा इतर ठिकाणी यांना जे उपकाराची जाणीव न ठेवता या गद्दारांनी जे वागून आमच्या सोबत केलेले आहे त्याचा एक राग व्यक्त करण्यासाठी म्हणून केलेलं ते ट्विट आहे.